नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, दक्षिण पश्चिम मान्सून दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस एक जून ते तीस सप्टेंबर हा जो चार महिन्याचा कालावधी असतो हा नैऋत्य मान्सून कालावधी याला आपण म्हणतो. मित्रांनो, उद्यापासून जो कालावधी सुरू होत आहे ऑक्टोंबर ते एकतीस डिसेंबर, लक्षात घ्या, एक ऑक्टोंबर ते एकतीस डिसेंबर हा परतीचा मान्सून कालावधी असतो. याला ईशान्य मान्सून या नावानं ओळखलं जातं. मित्रांनो, या कालखंडात ईशान्येकडून भारताच्या वारे परत फिरतात. इकडे राजस्थानमधील गंगानगर या ठिकाणाहून वारे परत फिरत असतात आणि बऱ्यापैकी राज्यातील पाऊस हा उघडीपकडं जात असतो किंवा राज्यातील वातावरण हे निरभ्र होत असतं. तर मित्रांनो, ईशान्य मान्सून कालखंडातली जी वारे आहेत ही बंगालच्या उपसागरावरून येत असताना स्व बाष्प धारण करतात आणि बऱ्यापैकी ऑक्टोंबर ते डिसेंबर या कालखंडात आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, तामिळनाडू असेल, इंटरनल कर्नाटक असेल आणि काही प्रमाणात महाराष्ट्राच्या पूर्वेकडील आणि दक्षिणेकडील भागामध्ये पाऊस देऊन जात असतात. आणि ऑक्टोंबर ते डिसेंबर या कालखंडात मित्रांनो सर्वाधिक पाऊस हा तामिळनाडू राज्यामध्ये पडत असतो आणि त्या तामिळनाडू राज्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात या कालखंडातसुद्धा कमी अधिक प्रमाणात पाऊस होत असतो. या संदर्भातले अंदाज आपण वेळोवेळी दिलेले आहेत मित्रांनो. साधारणतः सोळा ऑक्टोबरच्या नंतर आग्नेय बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर सिस्टीम विकसित होऊन या लो प्रेशर सिस्टीमचं चक्रीवादळात रूपांतर होतं की काय, होतं की नाही याकडं आपलं सातत्याने लक्ष असणार आहे. आणि मित्रांनो, या आग्नेय बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीमला मध्य प्रशांत महासागर जो आहे, म्हणजे त्याला आपण पॅसिफिक महासागर म्हणतो म्हणतो त्या पॅसिफिक महासागरात अगदी चार ऑक्टोंबरला एक प्रणाली विकसित होत आहे. चक्राकार प्रणाली ही विकसित होणार आहे आणि ती प्रणाली साधारणतः फिलिपाईन्स, व्हिएतनाम क्रॉस करून ती बंगालच्या उपसागरात जर तिनं प्रवेश केला आणि आपल्या बंगालच्या उपसागरातील प्रणालीला जर तिचे काही अवशेष टच झाले तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील प्रणाली ऑक्टोबरमध्ये अधिक तीव्र होऊ शकते आणि मोठ्या प्रमाणावर आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि महाराष्ट्राचा भाग, कर्नाटक हा भाग ती प्रभावित करू शकते चार नोव्हेंबरपर्यंत. असा एक अंदाज आपण खूप दिवसापूर्वी दिलेला आहे. या अंदाजावर आपलं सातत्याने लक्ष केंद्रित आहे. असो, हा एक अंदाज झाला. मित्रांनो, तीस तारखेनंतर ऑक्टोबरच्या ज्या सुरुवातीचा पहिला आठवडा आहे या संदर्भातला अंदाज आपण या ठिकाणी पाहू. मित्रांनो, आपण सातत्याने सांगितले होते की एकोणतीस तारखेपासून राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडीप पावसाची होत आहे, त्या पद्धतीने ती झाली. आणि मधात सांगितले होते त्याचमध्ये की चार तारीख पाच तारीख थोडेसे डॅमेज करणार आहे महाराष्ट्राला. तर मित्रांनो, चार पाच आणि सहा या तीन तारखा महाराष्ट्रासाठी ऑक्टोबरच्या थोड्याशा डॅमेज करणार आहेत. या कालखंडात मित्रांनो महाराष्ट्रामध्ये पाऊस येणार आहे, विशेषतः दक्षिणेकडील भागामध्ये. यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, जालना, त्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी पूर्व जो भाग आहे मराठवाड्याचा या भागात राहणार आहे. पश्चिम विदर्भात राहणार आहे. बुलढाणा असेल, अकोला असेल, अमरावती असेल या सर्व जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे. जळगाव असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल या वरल्या पट्ट्यात खानदेशात पाऊस राहणार आहे. पाच सहा चार पाच आणि सहा तारखेला हा एक अंदाज लक्षात घ्या. आणि त्यानंतर मित्रांनो या कालखंडात तीन तारखेपासून राज्यातून राजस्थानमधून परत एकदा मान्सूनचे वारे परत फिरायला लागतील. त्या ठिकाणी अँटीसायक्लोन परत एकदा विकसित होईल आणि पाठीमागे वातावरण क्लिअर होत जायला निघेल. आणि साधारणतः तीन तारीख ते पंधरा ऑक्टोंबर म्हणजे तीन ऑक्टोंबर ते पंधरा ऑक्टोंबरपर्यंत देशाच्या निम्म्या भागातून मान्सूनने काढता पाया घेतलेला असणार आहे. मी पाठीमागे अक्षांशसुद्धा सांगितले होते, साधारणतः चौदा अंश उत्तर अक्षवृत्तादरम्यानपर्यंत हे कोरडे वारे पोहोचलेले असतील. या कालखंडात महाराष्ट्रातून संपूर्णपणे मान्सूनने माघार घेतलेली असेल. अगदी पंधरा तारखेपर्यंत ती कर्नाटक आणि तेलंगणापर्यंत, आंध्रापर्यंत ही कोरडी वारे पोहोचलेली असतील, अगदी कर्नाटकपर्यंत. म्हणजे त्याला आपण चौदा अंश उत्तर अक्षवृत्त यापर्यंत ही वारे पोहोचणार. त्यामुळे निश्चितचपणे महाराष्ट्रातून तेरा तारीखपर्यंत चौदा तारखेपर्यंतच संपूर्ण मान्सूनची माघार होणार हे आपण सातत्याने सांगत आलेलो आहोत. यात कुठेही बदल होणार नाही, हा एक अंदाज झाला. मित्रांनो, आणखी काही गोष्टीसोबत मला तुमच्यासोबत हितगुज करायचं आहे. खरं तर दोन हजार पंचवीसच्या मान्सूनने माझ्या राज्यातील शेतकऱ्यांना काय दिले तर अश्रू आणि महापूर हे दोन हजार पंचवीसच्या मान्सूनचे वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, या तुमच्या दुःखामध्ये मी सुद्धा सहभागी आहे, कारण मी सुद्धा एक हाडाचा शेतकरी आहे आणि त्यानंतर माझा व्यवसाय मी सांभाळतो. मित्रांनो, या दुःखात मी तुमच्या सहभागी आहे. तर दोन हजार पंचवीसने काय दिले तर आपण अश्रूचा पूर, अतिवृष्टी, पिकांची नासाडी यासारख्या गोष्टीमुळे शेतकरी पूर्णपणे भराडला गेलेला आहे आणि निश्चितच या परिस्थितीतून शेतकऱ्यांना सावरण्यासाठी आता कुठल्या तरी स्वयं स्वयंसेवी संस्थेने किंवा वेगवेगळ्या संस्थेने सरळ हाताने मदत करावी आणि या शेतकऱ्यांना अतिवृष्टीतून कसं बाहेर काढता येईल यासाठी सर्व स्तरातील लोकांनी पुढाकार घेऊन हे काम करावं अशी या निमित्तानं मी शासन प्रशासनाला विनंती करतो. मित्रांनो, तुमच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. आहे मित्रांनो, अंदाज वर्तवत असताना कळत न कळत प्रत्येकाच्या मनासारखा अंदाज व्यक्त करणे हे तेवढं सोपं काम नसतं. म्हणून अंदाज वर्तवत असताना कळत न कळत कोणाचे मन दुखवले असतील, कोणाचे भावना दुखवल्या असतील तर तुमच्या त्या भावना दुःख समजण्याइतपत माझ्याकडे कुवत आहे. या निमित्तानं त्या भावना दुखावल्या असतील, मन दुखवले असतील तर मी तुमची सर्वांची क्षमा मागतो. आणि पुढील जो रब्बी हंगाम आहे या रब्बी हंगामाच्या माझ्या शेतकरी बांधवांना शुभेच्छा देतो. मित्रांनो, एवढंच या निमित्तानं हितगुज हितगुज करावंसं वाटलं. खरं तर दोन हजार पंचवीसचा अंदाज व्यक्त करत असताना खूप तारेवरली कसरत करावी लागली, तरीसुद्धा हे सर्व करत असताना एक प्रामाणिक अंदाज देण्याचं काम मी सातत्याने आपल्यासाठी करत राहील. एवढ्या हे शब्द देऊन तुमच्यासाठी मी कटिबद्ध राहील. धन्यवाद.